राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा ग्रामीण सचिवपदी भास्कर खटके यांची नियुक्ती करण्यात आली असून मान्यवरांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर जिल्हा ग्रामीण सचिवपदी मोहोळ तालुक्यातील शिंगोली ग्रामपंचायत सदस्य भास्कर भागुजी खटके यांची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्या हस्ते या निवडीचं पत्र प्रदान करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विचाराचे आणि विकासाचे व्हिजन जनतेत जाऊन तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम येत्या काळात भास्कर खटके करतील आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक मजबूत करतील असा विश्वास सोलापूर जिल्हाध्यक्ष साठे यांनी यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी पक्ष कार्यालयीन सरचिटणीस महेश माने, प्रदेश लीगल सेल सरचिटणीस ॲडव्होकेट पवन गायकवाड, मोहोळ तालुका अध्यक्ष विनयकुमार पाटील, मोहोळ कार्याध्यक्ष विक्रम दळवी, युवक तालुका अध्यक्ष विठोबा पुजारी आदींसह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.